तर मित्रांनो, laxmichya pavlanni या मालिकेमध्ये लवकरच आपल्याला एक मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की अद्वैतला आता कलाची खूपच आठवण येत असते, कारण जोपर्यंत कला त्याच्यासोबत राहत असते तोपर्यंत कलाची किंमत त्याला नसते, पण ज्यावेळी कला त्याच्यासोबत नसते त्यावेळी मात्र कलाची किंमत त्याला चांगलीच कळलेली असते. आणि काही ना काही बहाण्याने अद्वैत आता कलाला आणायला जात असतो, परंतु कधीच तो ही गोष्ट रिव्हील करत नाही की मला असं वाटतंय खरे की तू या. तो याची त्याची नावं सांगूनच आणि दुसरे बहाणे करूनच कलाला घरात घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु कलासुद्धा आता खूप हट्टी असते आणि ती काही घरी यायला तयार नसते. कलाला आता एक गोष्ट कळून चुकलेली असते की मला आता आईवडिलांची मदत करावी लागेल, त्यामुळे मला आता लवकरात लवकर माझं जे आधीचं काम होतं ते सुरू करावं लागेल. आई आणि बाबांनी कलाला एक ऑप्शन देखील दिलेला असतो की तू पुन्हा डिझायनिंगचं काम सुरू कर, परंतु त्या कामासाठी कला अजिबात रेडी नसते. कलाला वाटत असतं की जर मी ते काम पुन्हा जॉईन केलं तर मात्र मला पुन्हा एकदा चांदेकर समोर जावं लागेल आणि मग चांदेकरला पुन्हा असं वाटेल की मी माघार घेतली. माझा स्वाभिमान मला एक गोष्ट सांगतोय की मला आता चांदेकरकडे काम नाही करायला पाहिजे. आणि मग कला तिच्या निर्णयावर ठाम असते आणि ती काही अद्वैतकडे कामाला जात नाही आणि डिझायनिंगचं कामसुद्धा करत नाही. मंडळी, इथून पुढे आपल्या चॅनलवर रोज तुम्हाला मराठी मालिकेंचे ट्विस्ट एपिसोड बघायला मिळणार आहे, जेणेकरून मालिकेत पुढे काय घडणार आहे हे तुम्ही आधीच जाणू शकता. त्यासाठी तुम्हाला लवकर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. धन्यवाद. परंतु अद्वैत जेव्हा ऑफिसमध्ये जातो त्यावेळी प्रत्येक वेळी त्याला फक्त कलाचीच आठवण होत असते. घरी असो किंवा ऑफिसमध्ये असो, त्याला सगळीकडे फक्त आणि फक्त कलाच दिसत असते. एकदा ऑफिसमध्ये जेव्हा अद्वैत बसलेला असतो त्यावेळी मिस्टर स्वामीनाथन तिथे आलेले असतात. मिस्टर स्वामीनाथन यांच्यासोबत अद्वैतची मीटिंग असते आणि मिस्टर स्वामीनाथन अद्वैतला एक ऑफर देतात. अद्वैतला ते सांगतात की अद्वैत, मागच्या वेळी जी तुमची 1 ग्रॅम सोन्याची आयडिया होती ती खरंच कर्नाटकमध्ये खूप चालली, सगळ्यांना ती आयडिया खूप आवडली. गरीबातल्या गरीब माणसाने आमच्याकडनं दागिने खरेदी केले आणि आमचा खूप जास्त प्रॉफिट झाला. त्यामुळे आम्हाला पुन्हा परत एकदा तुमच्यासोबतच काम करायचं आहे. आम्हाला यावर्षी देखील अशा काहीतरी नवीन डिझाईन लॉन्च करायच्या आहे ज्या कोणाकडेच नसेल. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासोबत काम करू इच्छितो आणि आम्ही तुम्हाला या ज्वेलरीचं कॉन्ट्रॅक्ट देऊ इच्छितो. अद्वैतला खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळणार असतं, त्यामुळे अद्वैत खूप खुश होतो. मिस्टर स्वामीनाथन यांनी पुन्हा एकदा खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट अद्वैतला दिलेलं असतं. फक्त एक अट अद्वैतला घातलेली असते. मागच्या वेळी जे डिझाईन बनवले होते त्यावेळी तुमच्या मिसेसने त्या डिझाईन पूर्ण केल्या होत्या. आमची यावेळी सुद्धा हीच इच्छा आहे की त्यांच्याकडनंच ह्या सगळ्या डिझाईन पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्यांनीच लक्ष देऊन हे काम केलं पाहिजे, कारण त्यांच्या डिझाईनमुळेच आमचा एवढा मोठा प्रॉफिट झाला, आमचे दागिने खूप विकले गेले आणि म्हणून आम्हाला पुन्हा एकदा त्या आपल्या कामात हव्या आहे. जर त्या कामामध्ये असतील किंवा त्या जर डिझाईन करणार असतील तर आणि तरच आम्ही तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करू इच्छितो.
मिस्टर स्वामीनाथन यांनी अगदी स्पष्टपणे अद्वैतला सांगितलेलं असतं. अद्वैत पुढे आता मोठा प्रश्न असतो की खरे तर काय घरी यायला तयार नाहीये, खरे माझ्याशी नीट बोलतही नाहीये, आता मी काय करू, आता खरेला कसं सांगू ह्या सगळ्या गोष्टी. कला तर काही ऐकणार नाही आणि दुसरीकडे मिस्टर स्वामीनाथन यांचं डीलसुद्धा मला जाऊ द्यायचं नाहीये. परंतु अद्वैत मिस्टर स्वामीनाथन यांना म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या म्हणण्याप्रमाणेच होईल. अद्वैतने आता विचार न करता कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं असतं, कारण त्याला माहीत असतं की कला कुठेतरी त्याला या गोष्टीमध्ये नक्की मदत करेल. मग त्याच रात्री अद्वैत आता कलाच्या घरी गेलेला असतो, म्हणजेच कलाच्या माहेरी गेलेला असतो. अद्वैत पुन्हा कलाला न्यायला आलाय, त्यामुळे कला खूप खुश झालेली असते. तिला वाटतं की चला उशिरा का होईना अद्वैतला अक्कल तर आली. तिला वाटतं की अद्वैत आता तिला लगेच घरी घेऊन जाईल आणि ती सुद्धा घरी जाण्यासाठी रेडीच असते. परंतु अद्वैत कलाला सांगतो की खरे ॲक्च्युली मी तुझ्याकडे एक खूप महत्त्वाच्या कामासाठी आलोय. खरं तर मिस्टर स्वामीनाथन हे आज येऊन गेले, त्यांच्यासोबत मीटिंगसुद्धा झाली. त्यांनी चांदेकरांना खूप मोठं एक कॉन्ट्रॅक्ट दिलाय. मागच्या वेळी आपण त्यांना जे डिझाईन्स बनवून दिले होते ते डिझाईन्स कर्नाटकमध्ये खूपच विकले गेले, खूप लोकांनी सोन्याची खरेदी केली आणि त्यामुळे त्यांचा प्रॉफिट झाला, म्हणून त्यांना पुन्हा एकदा आपल्यासोबत काम करायचं आहे. कला म्हणते की ठीक आहे मग कर ना त्यांच्यासोबत काम, ह्या गोष्टी तू मला का सांगतोय, चांगलीच गोष्ट आहे की मिस्टर स्वामीनाथन पुन्हा एकदा तुमच्याकडे आले ते. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही खरे, इथेच तर मोठा प्रॉब्लेम आहे. मागच्या वेळी डिझाईन्स तू बनवल्या होत्या म्हणून मिस्टर स्वामीनाथन यांना एवढ्या त्या डिझाईन्स आवडल्या होत्या आणि तुझ्या डिझाईन्समुळेच त्यांचा एवढा खप झाला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे याही वेळी त्यांना फक्त तुझ्याकडनं डिझाईन्स बनवून घ्यायच्या आहे. त्यावेळी कला म्हणते की सॉरी चांदेकर, मी काय तुझी यामध्ये मदत करू शकणार नाही. आता अद्वैतला माहीत असतं की खरे एकदा नाही म्हटली तर नाहीच म्हटली, ती काय ऐकणार नाही. त्यामुळे अद्वैत आता तिचं मन वळवण्यासाठी तिला म्हणत असतो की खरे तू चांदेकरांना एवढं मानतेस ना, चांदेकरांवर तुझा एवढा विश्वास आहे ना, मग चांदेकरांचा लॉस होईल असं तुला का वागायचं आहे? कला म्हणते की म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? तर अद्वैत आता कलाला सांगतो की हे बघ खरे, मिस्टर स्वामीनाथन यांची डील आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चांदेकर ज्वेलर्सचा बिझनेस हा झपाट्याने वाढेल, चांदेकरांचा बिझनेस मोठा व्हावा असं तुला वाटत नाही का? त्यावेळी कला म्हणते की चांदेकर उगाच काही बोलू नको, मी असं म्हटलंय का? त्यावेळी अद्वैत म्हणतो की खरे या सगळ्या गोष्टी फक्त तुझ्यामुळे होऊ शकतात, तूच आहेस की या गोष्टीमध्ये आम्हाला मदत करू शकते आणि मला माहिती आहे की डिझाईनमध्ये तुझा हात मात्र कोणीच पकडू शकत नाही आणि मला माहिती आहे खरे तू चांदेकरांचा कधीही वाईट विचार करणार नाही, नेहमी त्यांच्या प्रॉफिटचा विचार करशील. त्यामुळे मला असं वाटतंय की तू ऑफिस जॉईन करावं. हे बघ, आपल्या दोघांमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्यापाशी, पण मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा प्रभाव बिझनेसवर पडू नये, तुझ्याही कामावर पडू नये, कारण तू एक उत्तम डिझायनर आहेस आणि तुलाही माहिती आहे की तुझ्यावर कर्ज आहे, त्यामुळे तुला पैसे देखील फेडणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतंय की तू लवकरात लवकर ऑफिस जॉईन करावं आणि मिस्टर स्वामीनाथन यांच्या डिझाईन पूर्ण कराव्या.
असं म्हटल्यावर कला आता एकंदरीत सगळ्या गोष्टीचा विचार करू लागते. शेवटी अद्वैतच तिच्याकडे आलेला असतो, त्यामुळे कला त्याला नाही म्हणत नाही आणि ती अद्वैतला सांगते की ठीक आहे चांदेकर, मी उद्यापासून ऑफिस जॉईन करेल. अद्वैतला खूप आनंद झालेला असतो. कला पुन्हा ऑफिस जॉईन करणार असते. खरं तर अद्वैतचा यामध्ये एक दुसराही हेतू असतो. त्याला असं वाटत असतं की कदाचित कला जर ऑफिसमध्ये राहिली आणि मीही ऑफिसमध्ये राहिलो तर आमच्या दोघांमध्ये अजून चांगले संबंध निर्माण होतील आणि मग कला हळूहळू तिचा राग विसरून घरी येईल. अद्वैतचा त्यामध्ये हाही स्वार्थ असतो आणि मिस्टर स्वामीनाथन यांच्या डीलचा सुद्धा स्वार्थ असतो. मग त्यानंतर कला आता रेग्युलर ऑफिसला जायला लागते, परंतु ती अद्वैतशी बोलत नसते. अद्वैतला ती ॲटिट्यूड दाखवत असते. अद्वैत तिच्याशी बोलायला जातो, परंतु कला काय मात्र त्याच्याशी नीट बोलत नसते. अद्वैतला एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत असतात. अद्वैत अगदी कलाच्या मागे मागे फिरायला लागलेला असतो आणि या सगळ्या गोष्टी बघून सरोजचं डोकं मात्र फिरत असतं, कारण अद्वैत जेव्हा नाही तेव्हा फक्त आणि फक्त कलाच्याच केबिनमध्ये असतो. ती गोष्ट सरोजला काही बघवत नाही, परंतु ती आता काही म्हणूही शकत नसते, कारण स्वामीनाथन यांची डीलसुद्धा महत्त्वाची असते आणि त्या डिझाईन्स फक्त कला पूर्ण करणार असते. आणि जर आता कलाला जर ऑफिसमधून बाहेर काढलं तर मात्र चांदेकरांचं खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळे आता सरोजला मात्र गप्प बसावं लागतं आणि जे काही तिच्यासमोर चाललंय त्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट कराव्या लागतात. तर हळूहळू आता अद्वैतला कलाच्या मनातला राग घालवायचा की अद्वैत खरंच कलाच्या मनातला सगळा राग काढू शकेल का? आजचा आपला ट्विस्ट एपिसोडमधला हा भाग 1 होता. भाग 2 उद्या चॅनलवर अपलोड होणार आहे. यापुढील जी काही स्टोरी पुढे घडणार आहे मालिकेत, त्यामुळे जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.